मी प्रवचनाला गेलो, ते महाभागाचं दहाव्याचं प्रवचन माझ्या वाट्याला आलं. दहाव्याचं प्रवचन आहे ना, इकडे होते का नाही? दहाव्याच्या प्रवचनाची पद्धती. मी ते दहाव्याचं प्रवचनाला गेलो. आता प्रवचन एक तास असते, पण दहाव्याच्या प्रवचनाचा नियम आहे, जोपर्यंत पिंडाला कावळा शिवत नाही तोपर्यंत बुवानं चालू द्यायचं. पिंडाला जोपर्यंत कावळा शिवत नाही तोपर्यंत बुवाने बोलायचं. चालू झालं महाराज प्रवचन करता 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 एक तास कसा मागं पडला मला कळलं नाही. पिंडाच्या जवळ कावळा फिरकलाय नाही. मी विचारलं, काहो शिवला का पिंडाला कावळा? म्हणे बुवा चालू द्या. पार 1.25 तासापर्यंत प्रवचन झालं. पुन्हा मी विचारलं, काहो शिवला पिंडाला कावळा? म्हणे बुवा चालू द्या. पार 1.5 तासाकडं प्रवचन चाललं. पुन्हा विचारलं, शिवला पिंडाला कावळा? म्हणे बुवा चालू द्या. आता मला गोंधळ असा मोठा वाटू लागला, पिंडाला जर नाही शिवला तर आपल्याला शिवल्याशिवाय राहणार नाही. तेवढ्यात एक जण म्हणे, बुवा मला जर तुम्ही प्रवचनातून सुट्टी दिली तर पिंडाला कावळा शिवण्याची जबाबदारी पठ्ठ्या घेतो. तो उठल्याबरोबर त्यानं प्रवचनातून उठल्याबरोबर गाडीला किक मारली आणि तिथून डायरेक्ट दुकानात गेला. दुकानात गेल्याबरोबर त्याने एक बॉटल खरेदी केली, पाण्याची नाही, बॉटल खरेदी केली आणि तो पिंडाच्या दिशेनं निघाला, प्रवचनाच्या दिशेनं निघाला. देवा, त्याने जर गाडीला ब्रेक केला तर कावळा पाठोपाठ निघलेला त्याच्या गाडीला ब्रेक करायचा. तो पिंडाच्या जवळ आला आणि त्याने बॉटल टेकवली रे, टेकवली का पिंडाला कावळा शिवला. विठ्ठल.